लेबल राहू दिला तिला दाखवायला.
नाही ग, ते विकायची असते ना.
मग राहू दे ना, मागे राहू दे तिला, ते दिसून दे.
तू करते का ग हे सेल? तिला माहिती आहे.
तिला सर्व माहिती आहे.
मी तिला
अय, किती लॉंग आणली तू. हे 75 रुपयाची.
Price price.
नाही होणार, नाही होणार.
या स्कार्फवाल्या बायका, या स्कार्फवाल्या बायका.
किसको किती होते?
भाऊ जळगावचं ऊन आहे.
चला चला.
एवढा चेंबडण्यामध्ये काय व्हिडिओ काढते.
कीर्ती स्वतः म्हणून घे.
अशा अवतार झाले जसं काय बापरे, 15 किलोमीटर. मला तर इथलं पाणी सूट नाही होत.
नाही, माझी इकडची ते म्हटलं घेऊन ये, मी काय घेते ठेवून देईल म्हटलं.
स्वागत आहे.
आणि
नवीन नवरा कुठे आहेत सगळ्या?
मोदी अरे का फोन कर ना ग. कीर्ती फोन
Ladies first, ladies first, ladies first.
अरे अरे, आम्ही नाही येते.
काय
तालुका पारोळा, जिल्हा jalgao. आज 15 वर्षानंतर आपण gettogether हा समारंभ साजरा करणार आहोत आणि आपली 2009 आणि 10ची कॉमर्स बॅच. आज आपण जे gettogether या ठिकाणी केलेलं आहे, त्या ठिकाणी मी
सर्वात आधी मी माझे सर्व मित्रमैत्रिणींचे धन्यवाद करते, कारण त्यांनी मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली.
मी काय मध्ये करते ना का प्रत्येकाला.
आलेला आहे. त्यानंतर लग्नानंतर मी BCom केलं. BCom नंतर LLB, LLM. आता 5 वर्षापासून विधी क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करत आहे.
चालेल,
प्लस उधार पण आहे, माल उधार भेटेल.
प्लस माल उधार.
हे पहा, तुम्ही जरी चुकीचे असले पण ॲज अ ॲडव्होकेट आणि तुमची फ्रेंड म्हणून तुम्हाला पाठीशी घालणं आणि तुम्हाला मदत करणं.
वा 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 वा.
नाही नाही, असं नाही होणार.
टाळी एका हाताने कधीच वाजत नसते, दोन हाताने टाळी वाजते. लक्षात ठेवा.
पॉलिसी चांगली गोष्ट झाली, तुम्ही मरून तर पहा, आम्ही तुमच्या सोबत आहे.
या ठिकाणी एकत्र आलो आहोत. जिचा सर्वात जास्त अट्टाहास होता, सर्वात जास्त मुलं मुलींसोबत कॉन्टॅक्ट आहे, त्या व्यक्तींपर्यंत पोहोचून जसं त्यांना विनवून विनंती करून कसंही होईना रागवून फटकवून बोलून इथपर्यंत या कार्यक्रमाला आणलं आहे. आणि त्यांचं नाव आहे कीर्ती मगरे मॅडम, ज्या सोशल मीडियावर सुद्धा सर्वात जास्त ॲक्टिव्ह असतात, ज्यांचे ब्लॉग्स आहे.
YouTuber plus reel star. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे कीर्ती मॅडम सोबत. कीर्ती मॅम यांचा सत्कार करणार आहे प्रतीक.
व्हिडिओ, फोटो फोटो व्हिडिओ. अगं फोटो काढ, व्हिडिओ केला ना ग तिने कंटिन्यू तिचा व्हिडिओ केला. बघ, ती सोडून घेते फुल. हा झालं.
परत ठेवून
तो वापस ठेव.
ठेवून झाले.
थोडं जवळ घे त्याला.
माझे नाव भावना खैरनार, मी पुण्याला राहते. मी एक हाऊसवाईफ आहे. माझे मिस्टर बिल्डर लाईनमध्ये काम करतात आणि मला एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी 11 वर्षाची, मुलगा 5 वर्षाचा आहे आणि माझी लाईफ खूप मजेत चालली आहे. कुणा कुणाची असते दुकान, माझी मजेत चालली आहे.
आमची पण मजेत चालली.
तुमची काय वाईट चालली का?
कोणाची बोललो मी, माझी नाही बोललो, कोणाची तरी चुकलं असेल.
तू मनावर घेतलं याचा.
बरोबर आहे, बरोबर आहे. ये युट्यूबर का ज्ञान आहे.
मळ्यात एक फ्रेंड झाली दुसरी तयार होते असं असतं.
हा. शांत बसा.
मी 11वीला मार्केटिंगला होती, पण मला माझ्या वर्गात अकाउंटचा
चांगली फ्रेंड आणि ती
आहे. मी जॉब करते माझ्या सॅटिस्फॅक्शनसाठी बस, बाकी काही एवढं हे नाही आहे. मला 10 वर्षाचा एक मुलगा आहे. मी माझी लाईफ खूप छान एन्जॉय करते.
आता भांड.
भांड का आता? मी enjoy करते माझी लाईफ. झालं ना, सांगितलं.
ज्योती ही धुळ्याला राहते आणि ती चांगली फॅशन डिझायनर आहे. ती छान ब्लाऊज वगैरे शिवते, पैसे कमवते, तरी ती बोलायला घाबरते, याचं वाईट वाटते.
आम्ही घेतलं तरी आम्हाला काही त्यात
काही फरक नाही.
फरक नाही आहे. चला तरी सौ आपला श्री प्रतीक शिंपी यांनी स्टेजवर यावे आणि त्यांना सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावे.
हाईट वाढली पण दुसरं काही नाही वाढलं.
धन्यवाद आमची आबरूचा वाट्यावर काढल्याबद्दल. तसं अजून सांगून देतो, आम्ही देराना जेठाणे.
प्रतीक, दोन शब्द. हा.
देराना जेवढे आमचे कॉलेज लाईफमध्ये खूप काही असे भांडणस वगैरे खूप काही, म्हणजे आमचा इतिहास खूप मोठा.
भांडणच नाही रे, भांडण भांडण भांडण.
आमचं जेवढं भांडण झालं तेवढं प्रेम पण.
भांडण मारा मारा.
तुला समजून घ्यायचे समजून घे. दीपकच्या लग्न विचारून गेला काय इतिहास आहे आमच्याकडे. त्याच्यात पण मारामारी झाले आहेत आमच्या दीपकच्या लग्नात. खूप बेकार.
घरच्या देवापासून
एकमेकाचे मर्डर करायला का?
तुझी स्वतःची हळद विचार.
एकमेकाचे मर्डर करायला निघालो होतो.
तुझी हळद विचार.
तो जातो ते खूपच.
दाढीवाला पोरगा, दाढीवाला पोरगा.
ए मित्र, स्पून पण घेऊन
पुण्यात चला ना, पुण्यात.
पुण्यात सगळ्यात जास्त बिर्याणी खाल्ली जाते हैदराबाद नंतर.
भैया, मैं क्या बोला, ये रोटी मतलब नान.
यात चपाती नाही बनत.
ते तंदुरी घेऊन जाशील दादा.
झालेत ना ताट?
चपाती पाहिजे.
नाही, त्याला पण त्यांना
अभिषेक, एकदम एकदम इज्जती मध्ये सांगतो, स्टार्टिंग.
अगं तू ना मग कुणाला तरी पास करते ना. अरे, यांना नाही मिळाले.
मी जागा ठेवणार होतो, पण बघितलं तरी कमी झाली.